दिना शेवगाव तालुक्यामध्ये आजपर्यंत शेवगाव तालुक्याचा माणूस हा आमदार झालेला नाही आणि जे झाले ते बाळासाहेब भारदे, त्यानंतर एकही माणूस शेवगाव तालुक्यामध्ये आमदार झाला नाही. आणि आता निवडणूक आलेली आहे आमदाराची, विधानसभेची. या विधानसभेमध्ये आजपर्यंत आलटून पालटून सत्ता दिली ती साखर सम्राटांना आणि हे साखर सम्राट जो तो आपापल्या फायद्याचं काम करत आहे आणि त्यामुळे लोकांना जनतेतला माणूस हवा आहे. कारण आजपर्यंत आज या गेल्या 25 वर्षापासून मी जिल्हा परिषदेमध्ये काम करते आणि सगळ्या तालुक्यामध्ये शेवगाव आणि पाथर्डी दोन्ही तालुक्यामध्ये फिरते आहे. शेवगाव आणि पाथर्डीच्या लोकांना नवीन चेहरा हवा आहे आणि हा नवीन चेहरा देण्यासाठी येत्या दिनांक 5 सप्टेंबर 2024 गुरुवार या दिवशी खंडोबा मैदानामध्ये वज्र निर्धार मेळावा ठेवलेला आहे. हा निर्धार हा सर्वसामान्य लोकांचा निर्धार आहे आणि त्यामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये जनशक्ती विकास आघाडीने सर्वसामान्यांसाठी जे काम केलं आहे त्या कामाच्या पुस्तकाचं प्रकाशन तसेच ताजनापूर लिफ्ट योजनेसाठी 1965पासून कॉम्रेड आबासाहेब काकडे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, तेव्हापासून जो लढा सुरू झाला तो 2024पर्यंतच्या लढ्याचे चित्रीकरण, या सिनेमाचं अनावरण नाम फाउंडेशनचे जनक मकरंद अनासपुरे आणि IBN लोकमतचे विलास बडे या दोघांच्या हस्ते होत आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांना मी विनंती करते की शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यावं आणि या वज्रनिर्धार मेळाव्यामध्ये उपस्थित राहून एक निर्धार करावा, ही विनंती मी या ठिकाणी करते.